बुलढाण्यात कारगिल विजय दिवसानिमित्त शस्त्राचे प्रदर्शन अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जवानांनी शोर गाजवत एकोणीशे नव्याण्णव मध्ये कारगिल युद्धात पाकिस्तानला धूळ चारली कारगिल युद्धातील या विजयाच्या समर्थनार्थ दरवर्षी सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो यंदाच्या कारगिल विजय दिवसाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत यंदाचं वर्ष रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे बुलढाणा शहरातील चिखली रोडवरील सहकार विद्या मंदिर परिसरात एकोणीसशे नव्याण्णव मधील कारगिल युद्धात सहभाग नोंदवलेला टँक कारगिल युद्धाची साक्ष देत उभा आहे तर एअरफोर्सचे मिग ट्वेंटी फोर जेट विमान देखील येथे दिमाखात उभे असून नेव्हीचे चे अँकर देखील या ठिकाणी ठेवण्यात आले आहे सहकार विद्या मंदिर परिसरातील ऑडिटोरियम मध्ये नागपूर येथील एका बटालियनच्या टीमने इन्सास रायफल एल एम जी रायफल पिस्टल सैनिकांना युद्धात बचावण्यासाठी वापरण्यात येणारे बुलेट प्रूफ जॉकेट हेल्मेट यासह इतर साहित्य व शस्त्राची प्रदर्शनी देखील भरवण्यात आली होती यावेळी सहकार विद्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी या शस्त्राची माहिती जाणून घेतली अशा कार्यक्रमामुळे विद्यार्थी व नवयुवकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण होते तसेच सहकार विद्या मंदिर परिसरात ठेवण्यात आलेल्या मिक ट्वेंटी फोर जेट विमान रणगाडे अँकर सैन्यात जाण्यासाठी यांना सदैव प्रेरणा देत राहील या कार्यक्रमासाठी आमदार संजय गायकवाड आमदार धीरज लिंगाडे बुलढाणा अर्बनचे सर्वे सर्व राधेश्याम चांडक पोलीस अधीक्षक सुनील कडासने रिटायर्ड कर्नल सुहास जतकर सैनिक कल्याण अधिकारी श्रीमती सरोदे यांच्यासह आजी माजी सैनिक तथा सहकार विद्या मंदिरचे शिक्षकवृंद विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी मोठ्या संख्येने या, या कार्यक्रमासाठी सहभागी झाले होते लिहून की तुम्ही जर तुमची जमीन सोडली तुम्ही जर तुमची लँड सोडली इफ यू ट्रॅव्हल इन टू द सी बाय वे ऑफ अ बोट अँड इफ यू लिव्हिओ युअर लँड टॉलरन्स जगाला शिकवलेला की सहिष्णुता जी सहन करण्याची शक्ती जी जगाला दिली आहे ती भारतापेक्षा जगाच्या पाठीवर गोडलीचा या पाण्याचा या हवेचा या झाडांचा इथल्या फुलपाखरांचा सुद्धा आणि इथल्या वाघाचा सुद्धा कोण एक आहे सहिष्णुता

बऱ्याच जणां मित्रांनो विचारलं पंचवीस झाले आपल्याला काहीतरी कार्यक्रम करायचा आहे मग काहीने सांगितलं हास्य जत्रा घ्या काहीने सांगितलं कवी संविधान घ्या काही सांगितलं साहित्य संमेलन घ्या पण मग पंचवीस वर्ष अन कारगिलला झालेले होते मग सगळ्यांना के केलं आपण कारगिल दिवस साजरा करू अनायसे आम्हाला मिलिट्रीनी म्हणजे मिलिट्रीच्या तिन्ही जणांनी नेवीने अँकर दिलेलं आहे एअरफोर्सनी मिक ट्वेंटी वन दिलेलं आहे टँक दिलेला आहे आपल्याला कारगिल होतं ज्यांनी प्रत्यक्ष काम केलं असं कोणत्याच शाळेकडे नाही आहे आणि त्या सगळ्या अतिशय त्यांच्या सुंदर पद्धतीने या ठिकाणी ठेवलेल्या आहेत म्हणून म्हटलं आपण त्यानिमित्ताने सगळ्या आठवणी होतील जागे होतील आणि आपल्या इथले जे कर्ण दत्तकर mm. आहे आणि जिल्हा शिक्षा आपल्या कल्याण बोर्डाच्या सर्वोदय मॅडम यांनी मेहनत घेतली महारेजिटमेंटचे सगळे लोक आलेत त्यांनी पण खूप मदत केली गेल्या तीन दिवसापासून ते त्या ठिकाणी मेहनत करत आहे प्लॅनिंग करायचं आहे एस पी साहेबांनीसुद्धा खूप मदत केली त्यामुळे इतका सुंदर कार्यक्रम का कार या ठिकाणी झाला मला तरी वाटतं की असा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आज कुठे झाला नसेल आणि अतिशय सुंदर सगळ्यांना प्रेरणादायी हा कार्यक्रम ठरला विशेष करून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना तर था असं वाटतं की सगळ्यांना मुलींना असं वाटतं की आपण मिल्टीमध्ये भरती झालं पाहिजे इतकं वातावरण आज ज्या कार्यक्रमात तयार झालेलं आहे ज्या आमच्या विधवा आहेत शहीदांच्या पत्नी प्रत्यक्ष ज्यांचे पती बॉर्डरवर शहीद झालेले आहेत अशा बावीस महिलांचा आपण या ठिकाणी सत्कार केला खूप छान आम्ही कार्यक्रम आजचा कार्यक्रम इतका असं मनाला एक खूप आनंद देणारा कार्यक्रम होता आणि आपण सगळ्या लोकांनी सहकार्य केलं त्याबद्दल आपला धन्यवाद कारगिल दिवस आहे आणि या दिवसाच्या औत्यानं आज जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला सहकारी तर असं वाटतंय आणि विद्यार्थ्यांमध्ये काय त्यांचा मेसेज झाला हा रौप्य महोत्सव आहे कारगिल विजय दिवसाचा आणि ह्या दिवस आपण एवढ्या मोठ्या याच्याने साजरा केला तर त्याच्यात दोन गोष्टीचा फायदा झाला एक तर जे शहीद झाले जे अपंग झाले ज्यांनी भाग घेतला त्यांची आपण हौसला अफजाई केली म्हणजे त्यांचं एक स्थान त्यांना चांगलं दिलं दुसरं मुलांना ह्यांच्या गोष्टी ऐकून त्यांचं शौर्य ऐकून एक मोटिवेशन मिळालं की पुढच्या पिढीत त्यांनी सुद्धा फौजमध्ये जायला पाहिजे आणि देशासाठी सैन्यात भरती होऊन काम करायला पाहिजे हा कारगिल युद्धात भाग घेतलेला आहे म्हणून इथे आणलेला आहे आपण शस्त्र कारगिल दिवस का आज एकोणीशे नव्याण्णव साली कारगिल दिवस आपण विजय दिवस साजरा केला पाचशे सत्तावीस जवानांचं बलिदान हा आमच्या भारत मातेचं केलं आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ त्यांना श्रद्धांजली म्हणून आणि त्यांचा गौरव म्हणून आजचा कारगिल दिवस या ठिकाणी सहकार विद्या मंदिरमध्ये मध्ये भाजी अध्यक्षतेखाली आणि माजी सैनिक बोर्डांच्या सहकार्याने हा या ठिकाणी पार पडलेला आहे या कार्यक्रमामध्ये त्या काळात वापरलेली शस्त्र त्या काळात वापरलेला टँक त्या काळामध्ये वापरलेलं एअर फायटर हे देखील या ठिकाणी ठेवलं काही विपण पण त्या ठिकाणी ठेवलं की आपल्या विद्यार्थ्यांना त्याचं कळलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांनी ते बघितलं आणि मला एक अभिमान सांगा असं वाटतं की या ठिकाणी ज्या मुली आहेत त्या अभिमानात सांगतात की आम्हाला आर्मीमध्ये जायचं आहे हे एक खरोखर देशभक्तीचं एक प्रतीक आहे आज मुली म्हणतात की आम्हाला देशाचं संरक्षण करायचं